आणि दादा, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you, thank you. आणि ताईच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवर्जून पहा सर्वजण. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेत सकाळचे 9 आणि श्यामदादांनी मला कॉल केला होता की शूटिंगला येतेस का, फेऱ्यांचं गाणं आहे. तर मला पॉसिबल आहे, तर मी आणि बाबू चाललो आहे. मला आणि बाबूला कंचू आणि सँडी भाऊ घ्यायला येत आहेत आणि ते निघालेत आता सांगर्लीमधून आणि आम्हाला भेटत आहेत आता मानपाड्याच्या मंदिराच्या इथे. आणि तिकडचं पाच मंदिर हे फेमस मंदिर आहे. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते. आणि मंडळी, मी तुम्हाला दाखवते, आमच्या गॅलरीमध्ये चिमणा चिमणीने घरटं बांधलेलं आहे. हे बघा. आणि आतमध्ये छोटे छोटे पिल्ले आहेत. बघा किती छान आहे ना घरटं, छोटंसं घरटं आहे, चिमणा चिमणीने बांधलेलं आहे. आणि सारखे तिथे बघायला येतात चिमणा चिमणी आणि सारखं आमच्या इथे चिव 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 चालूच असते.
वाल बसलाय पाटावर.
आणि आम्ही बसलो गाडीमध्ये आणि सँडी भाऊ आणि कंचूची प्रॅक्टिस चालू होती लिपसिंगची.
आम्ही आता जस्ट वडापाव खाल्ला आणि मस्त होता वडापाव, थोडा स्पायसी लागला पण इथला हडप बघा, हा हडपचा वडापाव, हा हडपचा वडापाव इथे एक फेमस आहे. कधी इथे आलात तर नक्की वडापाव खाऊन जावा.
खराब आहे.
ना करायला पाहिजे.
मस्त आहे वडापाव. तुम्ही ते आले ना, तुम्ही पण ट्राय करा. आणि ते खूपच गर्दी असते आणि एकदम टेस्टी आणि एकदम तिखट आहे बाबा. स्पायसी जे असतात ना लवर, ते खाऊ शकता.
काढायचे
आम्ही शूटला चाललो आणि धो धो पाऊस आहे इकडे बघा, किती पाऊस आहे बघा. सँडी भाऊ, काय दिसतंय का?
नाही.
जास्त नाही म्हणून आपण स्लो चाललो एकदम.
आणि आधीच आम्हाला रस्ता नाही माहिती, इथे कंचुनी लावून ठेवला मॅप.
हो, मॅप. आम्हाला जायचं होतं पनवेलनी, आम्ही वेगळ्याच रूटने आलो.
हा का? आणि सँडी भाऊ, हा
म्हणजे आम्हाला प्रॉपर लोकेशन माहित नव्हता, इथे आल्यावर माहित पडलं की अरे हा लोकेशन आहे. पण जाताना आपण त्या रूटने जाऊ. चला, हडपचा वडापाव तर खायला भेटला.
हो.
हडपचा वडापाव एकदम स्पायसी होता बघा. मज्जा आली. स्पायसी आहे धनुष, स्पायसी बोलते.
आणि सँडी भाऊ, मी, कंचू, बाबू आम्ही खूप एन्जॉय केला.
इथे सगळं केलं.
मजा होत्या.
खूपच पाऊस होता, एवढा पाऊस होता की समोरचं दिसतच नव्हतं सँडी भाऊला गाडी चालवताना. एकदम आरामात आम्हाला सँडी भाऊनी तिथे मंदिरावर पोचवायचा प्रयत्न केला, कारण गाडी एकदम स्लो होती आणि पाऊस खूप जोराचा होता.
रूम पण मस्त आहे तिथे.
हा. आणि फायनली आम्ही पोचलेलो आहोत.
भास्कर पोचलो. तुझी मेकअप वाली कुठे आहे? भास्कर पोचलो.
बाबा, मागच्या वेळी तर एवढा गरमी होती ना इथे.
आणि फायनली आम्ही पोचलेलो आहोत.
नाही, आपली रूम दुसरी आहे रूम.
तुम्ही कुठून आले?
हा, पनवेल, पनवेल.
अच्छा, आणि तुमचा वेगळा ग्रुप आहे वाटतं.
आमचा वेगळा ग्रुप आहे. तुमचा पण आहे का डान्स?
हां.
तयारी नाही अजून? आता हो, मग आमचा होईल तोपर्यंत.
आहेत का रेडी? कुठलं आहे सॉन्ग? सॉन्ग कोणाचं आहे?
सॉन्ग परमेश माले.
अच्छा, छान दिसत आहेत सगळ्या.
Thank you. अजून आहे तुमचा कोणाचा सॉन्ग?
ठाकूर, ठाकूर.
आपण दोघे करू ना जाऊ. तुमचा कुठला सॉन्ग आहे? म्हणजे कोण आहे तुमच्यामध्ये?
कंचू, सांग ना.
रूम नंबर 5.
आपला सॉन्ग कोणाचा आहे?
हा?
अन्वेष ठाकूर.
अनिमेश ठाकूर.
अन्मेष ठाकूर.
अन्वेष ठाकूरचा नाही, आमचा परमेश माले. परमेश माले.
चालेल, बाय.
बाय.
मंडळी, आता जेवायला बसलोय आम्ही.
नेहमीप्रमाणे बिर्याणी आणि चायनीज असतो.
नेहमीप्रमाणे बिर्याणी.
आज बिर्याणी आहे
मंगळवार आहे तरी बिर्याणीच आहे.
आणि मंगळवार आहे.
व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी आहे.
रायता, रायता, रायता पाहिजे का तुम्हाला?
धनुष तिकडे झोपलेला आहे. हे बघा, रायता विचारतायत. हाय करा कंचू.
दादा, हे कोणत्या चॅनलला जाणार आहे?
ताई, तू करा तयारी पटापट. झाला आपला.
झालं झालं.
मराठी म्युझिक.
पापड खाव.
दोन घेतल्यात.
सचिन भाऊंचं ताट.
दोन घेतले ना मी.
तर मंडळी, व्हेज पुलाव, मंगळवार असून सुद्धा व्हेज पुलाव खायला लागतोय, कारण की आम्ही मंदिरामध्ये शूट करतोय. आणि रायता, पापड. मंदिर अतिशय सुंदर आहे इथलं आणि तुम्ही जर आले नसाल तर नक्कीच इथे येऊन भेट द्या या मंदिराला. आणि इथे परमेश माली सिंगर यांचंसुद्धा शूटिंग चालू आहे आणि खूप छान वाटतं. इथे दोन दोन ग्रुप आलेले आहेत आणि मंदिर एवढं सुंदर आहे, पूर्ण व्हाईट कलर आहे मंदिराला कलर. हे बघा, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. एंट्री अशी आहे. आता वरती मी शूटिंगसाठी चाललेली आहे. खूप छान मंदिर आहे.
हे साईबाबाचं मंदिर आहे.
इकडे परमेश मालीचं शूटिंग चालू होतं. तर मंडळी, थोडासा ब्रेक दिलाय कारण पाऊस पडतोय, सारखा सारखा पाऊस पडतोय आणि आम्ही आतमधल्या साईडला जरा ब्रेक घेतोय. आता शेवटचं अंतर फक्त राहिलेलं आहे. मस्त झालं शूटिंग आणि प्रॅक्टिस पण खूप छान झाली. आणि या सगळ्या बाकीच्या इथल्याच आहेत, या एरियामधल्या जवळपासच्या. हाय करा सगळ्यांनी. म्हणून प्रत्येकांची मी ओळख करून देते. तुझं नाव काय?
कोमल.
तू कुठून आली?
मी खाडीवरून आले.
ओके. आणि तुझं आज पहिला अल्बम आहे का?
हो, फर्स्ट टाइम आहे माझी.
ओके. आणि तुझं नाव काय?
धनश्री.
आणि तू कुठून आलीस?
मोठे देसाई.
अच्छा, तुमचं नाव काय?
पूनम.
आणि तुम्ही कुठून आल्या?
तलवलीवरून.
आणि तुझं पहिला अल्बम आहे का?
नाही, तिसरा.
तिसरा आहे. ओके.
पहिला.
तुमचं नाव काय?
अंकिता वालकर.
आणि तुम्ही कुठून आल्या?
तळवलीशी.
आणि तुमचा पहिला अल्बम आहे? प्रतीक्षा. आणि तुम्ही कुठून आल्या?
तळवलीवरून.
आणि तुझं नाव काय? आणि तू कुठून आलीस? ही खूप, या दोघी जणी खूप सपोर्ट करतायत हा. या दोघी जणी आल्यात छोट्या छोट्या बारक्याशा, पण सगळ्या याला मदत करतायत, यांना सपोर्ट खूप करतायत, छान आहेत. आणि तुमचं नाव काय?
अंकिता.
आणि तुम्ही कुठून आल्या?
तळवली.
आणि तुमचं पहिलं अल्बम आहे का?
हो हो, फर्स्ट आहे.
तुम्ही कुठून आल्या?
तलवली.
तुमचं नाव काय?
स्वाती मालकर.
आणि तुमचं पहिला अल्बम आहे का? मोस्टली सगळ्यांचं पहिलाच अल्बम आहे.
माझं दुसरं आहे. माझं दुसरं आहे.
तुम्ही कुठून आल्या?
तळवलीवरून.
आणि तुमचं नाव काय?
पूजा.
ओके. आणि पूजा सरनेम?
मालकर.
ओके.
सगळे मालकर आहेत.
तुमचं नाव काय?
रुपाली मालकर.
आणि तुम्ही कुठून आल्या?
तळवली.
ओके. आणि तुमचं पहिला अल्बम आहे?
फर्स्ट. हा.
तुमचं नाव सांगा.
दीपाली मालकर.
आणि तुम्ही कुठून आल्या?
तलवली.
ओके. आणि तुमचं पहिला अल्बम आहे का? कसं वाटतंय तुम्हाला?
छान
तुमचं नाव काय?
अनिता.
बरं, आपल्या भाऊंच्या बहीण आहे हा या. समीर भाई भाऊ आहेत ना, त्यांच्या मोठ्या सिस्टर आहेत त्या, तुम्हाला माहित असतील, आपल्या शूटिंगमध्ये असतातच ते. आणि तुमचं नाव काय?
प्रगती गोंधळी.
बरं, आमची तयारी यांनी केली. या मेकअप आर्टिस्ट आहेत आणि खूप छान पद्धतीने आमची हेअरस्टाईल आणि कंचूची मेकअप वगैरे केली एकदम झटपट. आणि माझी अशी साडी नेसलेली आहे यांनी, खूप छान. आणि तुमचा पहिला अल्बम आहे का वहिनी?
नाही, मी ह्याच्या आधी 5-6 अल्बम केलेले आहेत आणि मी सिरियल मध्ये पण काम करते.
अच्छा अच्छा. तुमचं नाव काय?
माझं नाव विद्या मालकर.
आणि तुम्ही कुठून आल्या?
तळवली.
ओके, दिसताय ना. आणि तुमचं पहिला अल्बम आहे का?
बोला.
तुझं नाव सांग.
श्रेया शिंदे.
आणि तू कुठून आलीस?
विंगार.
ओके. या हा, ही भाची मंडळी, ही यांची सून आहे. आणि तुमचं नाव काय?
सारिका ठोंबरे.
आणि तुम्ही कुठून आल्या?
बोला ना, तुम्ही बोला ना, कोणी बोलू
बरं, तुमचं पहिला अल्बम आहे का? आणि कसं वाटतंय सगळ्यांना? छान वाटतंय. पहिला अल्बम वाले खूप खुश आहेत.
माझा कुठे आहे?
आणि खूप छान वाटलं यांना सगळ्यांना भेटून, नवीन मैत्रिणी झालेल्या आहेत. आणि मंदिराचा जो परिसर आहे तो एकदम असा सुरेख आहे आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे. आणि शूटिंगमध्ये पण खूप छान वाटेल शूट जेव्हा होईल आणि एंडिंगचा जो आपला हे असेल, अल्बम असेल, त्याच्यामध्ये खूप हिरवळ हिरवळ आणि छान वाटेल. त्या साईडला सुद्धा एक अल्बम चालूच आहे आपल्या परमेश दादाचं आणि त्यांचं पण तिथे हिरवळ ठिकाणीच त्यांनी पण शूट करायला लावलेलं आहे. आणि मंदिराच्या समोरच आपलं एक झालेलं आहे शूट, खूप छान. आणि आज दादा नाही आमच्याबरोबर, श्यामदादा, त्याची दुसऱ्या ठिकाणी शूटिंग चालू आहे. <laughs> आणि करते मी परत कंटिन्यू. तर मंडळी, आज इकडे आम्ही जिथे आलोय वडाळ्याला, इकडे
नडाला.
तर मंडळी, आपण जिथे नडायला आलोय आज शूटिंगला, तिथे परमेश दादाचा पण शूटिंग आहे आणि दादाला मी खूप वर्षांपासून भेटायचं होतं मला आणि इथे एकदम मला सरप्राईजच झालं, कारण समोरासमोर मी कधी भेटली नव्हती दादाला. आणि भीमकाका ज्यांनी मला मुलगी मानलं आहे, त्यांनी मला सांगितलेलं की एकदा तरी तू माझ्या नावाने भेट करूनच घे. तर दादा, तुम्हाला भेटून खूप मला स्वभाव एवढा चांगला आहे. मी समोरासमोर म्हणजे हा म्हणजे समोरच्याला असं हे पण नाही की एवढे सेलिब्रिटी आहेत ते, तरीसुद्धा सगळ्यांना सेम वागणूक देतात. आणि दादा, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you, thank you. आणि ताईच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवर्जून पहा सर्वजण. धन्यवाद. चला.
धन्यवाद.
काय काय घेते?
आणि अशा प्रकारे पॅकअप पण झालेला आहे आणि आता आम्हाला शूट करायला वेळ मिळतोय, कारण की मगाशी सगळं याचंच होतं तयारी. गणपती बाप्पा मोरया. आमची शूटिंगचीच सगळी गडबड होती, त्यामुळे मला मंदिराची व्हिडिओ पण काढायला मिळाली नाही. आणि हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, खूपच छान अशी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. आत्ताच आरती झाली. आणि हे दुसरं मंदिर आहे. पहिलं मी तुम्हाला गणपती बाप्पाचं दाखवलेलं आणि हे दुसरं मंदिर आहे, श्री संकटमोचन हनुमान मंदिर. जय हनुमान. असाच आमच्या सर्व सबस्क्रायबर्सना आशीर्वाद दे. पवनपुत्र हनुमान की जय. आणि किती छान अशी मूर्ती आहे बघा. हे दुसरं मंदिर मी तुम्हाला दाखवतेय. आता हे तिसरं मंदिर मी तुम्हाला दाखवते. हे श्री नढाळेश्वर महादेव मंदिर. आणि दोन मंदिराची आरती झाली होती, ही तिसरी आरती आहे. आणि हे तिसरं, हे चौथं मंदिर श्री भवानी माता मंदिर.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
आणि इथे लेडीज कोणीच नव्हती म्हणून मी लकीली मीच तिथे होती आणि मी व्हिडिओ काढण्यासाठी तिथेच गेलेली आणि त्यांनी मला आरती दिली होती.
जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. जयंती मंगल.
मंडळी, तर हे पुजारी आहेत इथल्या मंदिराचे आणि हे सेक्युरिटी गार्ड आहे आणि हे इथले स्थानिक आहेत आणि हे बैठकीला जातात आणि यांनी पण खूप आम्हाला सहकार्य केलं इथे. यांना पण आम्ही <laughs> डिस्टर्ब ॲक्च्युली करत होतो आम्ही. आणि आमचे दोन शूटिंग इथे झाले. यांचे आरती वगैरे पण आत्ताच चालू होती आणि आम्ही ॲक्च्युली इथे अल्बमच्या ह्याच्यात आलं तर थोडंसं डिस्टर्बन्स झालं, तर क्षमा असावी आणि काय चुकभूल झालं असेल तर सॉरी. आणि खूप छान मंदिर आहे, आम्हाला खूप आवडलं आणि यांची आरती सुद्धा आम्ही घेतली, खूप छान आरती असते यांची. Thank you so much. कुठे राहता भाऊ तुम्ही?
टाउनशिप लोधिवली.
हो का, इथे जवळच आहे का? आणि तुम्ही नेहमी येतात का या मंदिरामध्ये? खूप छान मंदिर आहे हो तुमच्या इकडचं. आणि आम्ही पहिल्यांदाच आलो आज इकडे, आमच्या अल्बम शूटिंग होती म्हणून. आणि हे यांचे फ्रेंड आहेत आणि यांनी दोघांनी आम्हाला मदत केली तिकडे व्हिडिओ काढण्यासाठी. Thank you so much. <laughs> तर मंडळी, मला इथे मंदिरामध्ये यांनी या मामांनी संधी दिली आरती करायला, देवीची आरती करायला संधी दिली. मामा, thank you so much. आणि या तुमचं नाव काय मामा?
नारायण जाधव.
आणि तुम्ही कुठे राहता?
मी बोरगावला राहतो, बोरगाव.
बोरगाव एवढ्या लांबून येता?
पवार.
हो का, जवळ आहे का इथून?
हो.
जवळ आहे, जवळ आहे.
किती जवळ आहे?
हे 7 ते 8 किलोमीटर.
अच्छा, बोरगाव.
हां, मोरबे डॅम.
अच्छा अच्छा. हा, मग डॅम भरलाय का?
हो, फुल.
<laughs> किती एवढं पाणी भरलंय हो, तरी पण पाण्याची खूप कमतरता आहे हो आमच्या इकडे.
दरवाजा पडले.
<laughs> आमच्या त्या बदलापूरचं पाणी येतं ॲक्च्युली. पण या मामांनी मला आरती दिली आज मंदिरामध्ये. देवीचं मंदिर होतं, तुळजाभवानी आईचं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये मला आरती करायची संधी भेटली. तुळजाभवानी माते की जय. तर मंडळी, या भाऊंचं नाव समीर आहे. समीर भाऊ आमचे कॅमेरा आणि या टीममध्ये असतात. आणि हे सुद्धा इथे खाताय, भूक लागली, भूक लागली आहे इकडे. आणि सँडी भाऊ आणि कंचू, भूक लागली आहे कंचूला पण.
हा, आणि
आणि
मराठी म्युझिक आणि चॅनल,
बोला ना.
मराठी म्युझिक चॅनल प्रोडक्शन याला गणपतीचं सॉन्ग येणार आहे, तर तुम्ही नक्की पहा.
आणि भाऊंनी आज एवढी मेहनत घेतलेली आहे, एवढे ते मागून आमच्या टीम वर्क करत असतात, नेहमी सपोर्ट करत असतात. सगळ्या लेडीजचे मोबाईल घेऊन आणि सगळंच असतं, सगळं टोटली ते पाहत असतात. आणि भाऊंचा आज उपवास आहे, पूर्ण दिवस ते उपाशी आहेत.
एकविरा माते की आणि लवकरच गाणी येत आहे आमची सँडी दादा.
जय. एकविरा मातेचा उपवास आहे.
आता शूट संपलाय, पॅकअप झालाय, 4:30 वाजल्यात, वडापाव खातो आणि घरी जायला आपल्याला 2 तास लागणार आहेत.
आणि मग सँडी भाऊ हडपसर का होता?
वडापाव हडपचा पण वडापाव चांगला, हा पण चांगला आहे,
हडपसर तर. चालेल,
हे काय ताईकडे,
घरगुती टाईप आहे.
घरगुती टाईप आहे.
ताई मला हे व्हिडिओ पाठवू का? पर्सनल पर्सनल
हा, नाही नाही.
भेजने का रे.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
दादा, दादा, तर मग आपल्याला इथे कोणी परमिशन दिली?
हा बोला. म्हणजे माझा भाऊच तसं बघायला गेला तर प्रीतम दादा म्हात्रे इथले आपला पहिले इथे पनवेलला आपला ही थोडं तसं कट कर परत ये.
अच्छा, हा, या बोला ना, मी एडिट करत आहो.
कट कर कट.
आपल्याला इथे परमिशन कोणी दिली?
प्रीतम दादा म्हात्रे ते म्हणजे आपलं बघायला गेलं तर तसं भाऊच लागतो, पण जसं आपण बोलतो का
अच्छा, हा
छोटा माणूस कसं बोलतो तसा छोट्या माणसाला जर एवढा मोठा माणूस आहे, पण जसं छोटा माणूस असला ना त्याच्या पावलावर पाऊल टाकतो दादा. पण नाही आजपर्यंत एवढं दादानी कधीच मोठपण केलं नाही, पण एवढंपर्यंत अजूनपर्यंत एवढं मंदिर बांधला, पण एवढ्या पब्लिकला अजूनपर्यंत कुठल्या पब्लिकला नाराज नाही केला दादानी.
हा हा,
आणि दर गुरुवारी सगळ्यांना जेवण पण आहे
काय बोलतोय?
हे प्रीतम दादा म्हात्रे
आणि चाय फ्री.
हा,
कोण?
आता आमदारकीला दादा उभा राहणार आहेत.
हे बघ, हे बघ.
हे बघा
चला तर मग आपण बघूया. तर मग आपल्याला भाऊ हे दाखवत आहेत, प्रीतम भाऊंचं. तर हे आहेत आपले प्रीतम दादा म्हात्रे. आणि आम्ही यांना बघून आहोत पण.
आपल्या विमानतळाला साईट चालू आहे
Okay okay
Diba Patil.
okay okay. आणि हे इथे गुरुवारी भंडारा सुद्धा ठेवतात.
आता घ्या आता आपला दर गुरुवारी जेवण असतो
दर गुरुवारी त्यांच्यातर्फे जेवण असतं. आणि
आणि सर्व पब्लिक इतर डेली डेली कधी पण चहा चालूच असतो.
हा ईशालगडचा आहे काय?
हे डोंगर पडलेलं नाही का मागचं?
ईशालगडचा, ईशालगडला जी म्हणजे जो डोंगर कोसळलेला आणि खूप जीवितहानी झालेली, तो ईशालगड या मंदिराच्या परफेक्ट मागे.
हा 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 हा.
आता घे.
तर मंडळी पॅकअप झालेला आहे. आणि कांचू बोल.
ऍक्च्युली आमचं पॅकअप झालंय पण ह्यांचं पॅकअप नाही झालं. ह्यांचं सेकंड सॉन्ग अजून चालू आहे, आमचं फर्स्ट सॉन्ग झालेलं आहे.
हा हा
तर आम्ही आता चेंज करून जाणारच आहे, पण हे थांबणार आहेत आता.
हा, यांचं दुसरं सॉन्ग आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये नाहीये. आम्ही निघू मग आता.
नाही आहेत.
कंचू, मी आणि सँडी भाऊ, बाबू, आम्ही चौघजण निघू.
हा,
आणि खूप धम्माल केली यांच्याबरोबर, खूप मज्जा आली.
मला खूप मजा आली ह्यांच्यासोबत पण. आमचं फर्स्ट टाइम होतं शूटचं, पण आम्हाला खूप मस्त वाटलं.
हा, आणि कंचू सोबत कसं वाटलं तुम्हाला?
हो, खूप छान वाटलं, मस्त वाटलं.
कसं शिकवते कंचू?
छान शिकवतात, लगेच असं कॅप्चर होईल असं स्टेप आम्हाला सांगितलं त्यांनी. सोप्या सोप्या मस्त.
धन्यवाद.
आणि बोला ना, तुम्ही पण बोला ना. हा, तुम्हाला कसं वाटलं अल्बम मध्ये आज कंचू सोबत कसं वाटलं?
त्यांना लव लव सॉन्ग खूप आवडलाय.
हो.
गेल्या वर्षी खूप डान्स केला त्या सॉन्गवर.
हा, thank you. हा, thank you कंचूला. असाच प्रतिसाद द्या.
आणि पुन्हा बोलवा. जसं लव लव सॉन्ग झालंय तसंच आमचं परवा भादव्याच्या महिन्यानं आलाय आरवा SK प्रोडक्शनवर, तर त्याला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना पोचवा ते सॉन्ग.
आणि खूप प्रेम द्या, प्रतिसाद द्या. या गाण्याला सुद्धा प्रतिसाद द्या आमच्या.
आणि ब्लॉगला पण प्रतिसाद द्या.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात. Bye. Pack up.